Padmashri Vithalrao Vikhe Patil सहकारी साखर कारखाना, प्रवरानगर या कारखान्याने सन 2020-21 या वार्षिक अहवालामध्ये जो जनरल मिटिंगमध्ये अहवाल पारित केलेला आहे की जो सर्व सभासदांनी वार्षिक साधारण सभेमध्ये मंजूर केलेला असताना त्याच अंदाजपत्रकामध्ये या कारखान्याचे 170 कोटी रुपयाचा तोटा हा पूर्णपणे त्यांच्या अहवालामध्ये, कारखान्याच्या अहवालात दाखवलेला आहे. आणि त्या अंदाजपत्रकात सगळ्या सभासदांनी त्यावेळी जनरल मिटिंगमध्ये सहमती दिलेली होती, म्हणजे तो मंजूर केलेला आहे. परंतु दुसऱ्या वर्षाच्या जे 21-22चा अहवाल जो केला त्या अहवालामध्ये पूर्णतः हेराफेरी करून तो 170 कोटीचा तोटा त्यांनी मागील वर्षाचा अहवाल जो ओढला जातो पुढील वर्षाच्या अहवालामध्ये मागील वर्षाचं एक पान असते, एक प्रकार त्याला न न नमुना म्हणतात. न नमुन्यामध्ये 170 कोटीचा तोटा न घेता त्या ठिकाणी शुद्धपणे मागील वर्षाचे 21 कोटी हा नफा दाखवला. म्हणजे मागच्या वर्षाचा आपण जो 170 कोटीचा तोटा दाखवला होता तो कंप्लीट निरंक करून 21 कोटीचा नफा दाखवला. ही जी हेराफेरी केली ही कायद्यानुसार पूर्णतः चुकीची आहे आणि बेकायदेशीर आहे. या विरुद्ध आम्ही साखर आयुक्त, त्यानंतर साखर आयुक्तांनी RJDला सांगितलं. RJDनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला कारखान्याला व याचा खुलासा करा. त्यांनी कोणत्या पत्राचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर त्यांनी मग आम्ही म्हटलं हे याचे 6 महिने गेले, 8 महिने गेले, तर यानंतरही त्यांनी मग त्याच्यावर ऑडिटर नेमला, लेखापरीक्षक. त्या लेखापरीक्षकांनी पण त्या कारखान्याला 3-4 पत्रव्यवहारच केला. म्हणजे साहेबासारखीच याची चौकशी चालू ठेवून वर्ष घालवलं. ही आम्ही पहिली तक्रार जानेवारी 2023ला केलेली आणि ह्या पद्धतीनं यांनी हा फेरफार बेकायदेशीर करून 191 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, किंबहुना फसवणूक केली, शेतकऱ्यांची केली, सभासदांची केली, तसेच बँकेची केली. सदरहू हा कारखान्याशी निगडीत सगळा हा गैरव्यवहार आणि गलथान कारभार आहे. आणि याच्याविरुद्ध आम्ही आता परवाच लोणी पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवून त्याचा तपास व्हावा म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे. आणि आज रोजी 4 एप्रिल रोजी आम्ही SP साहेबांना भेटून त्याच्यावरली त्वरित कार्यवाही व्हावी म्हणून आम्ही त्यांना तो अर्ज दिलेला आहे. आमची फिर्याद जर यांनी नोंदवून 15 दिवसात नाही घेतली आणि गुन्ह्याचा तपास जर नाही केला, हा फार मोठा गंभीर गुन्हा आहे, तर आम्ही उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवू. हा विषय कारखान्याशी निगडीत असल्यामुळे याचा लोकसभा निवडणुकीशी काही एक संबंध नाही. कारण 1 जानेवारी 23पासून आम्ही ह्या 191 कोटीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहोत.